नमस्कार मित्रांनो, निकणे ग्रामपंचायत डहाणू भाजपाच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीमध्ये वाढत्या भ्रष्टाचाराविरोधात आणि गावकऱ्यांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवल्याबद्दल ग्रामपंचायत बावडेचे सरपंच तसेच सरपंच परिषद डहाणू तालुका अध्यक्ष श्री किशोर हरेश्वर कडू यांनी निकणे ग्रामपंचायत येथे लाल बावटा आंदोलनाचे यशस्वी नेतृत्व केले. या आंदोलनात श्री किशोर हरेश्वर कडू यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्य आणि शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. यावेळी बोलताना किशोर कडू यांनी जनतेला संबोधित करताना स्पष्टपणे सांगितले की आता ग्रामपंचायतील अन्याय आणि भ्रष्टाचार सहन केला जाणार नाही. जनता आपले हक्क मिळवण्यासाठी लढा देणारच. त्यांच्या या भूमिकेमुळे जनतेमध्ये प्रचंड उत्साह आणि एकी दिसून आली. या जनआंदोलनात गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत आपले अधिकार आणि पारदर्शक प्रशासनाची मागणी केली. हे आंदोलन गावाच्या विकास आणि जनतेच्या हक्कासाठी एक निर्णायक पाऊल मानले जात आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पाणी आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
तुम्ही येऊन बसा इकडे पुढे या.